स्त्री शक्ती फाउंडेशन पुणे संचालित आध्यात्मिक गजानन बालसंस्कार केंद्रातर्फे राज्यस्तरीय स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळ्याचे पुणे शहरात होणार भव्य आयोजन. बक्षीस वितरण सोहळ्यात आमदार राहणार उपस्थित. जय नरहरी, जय श्री गजानन. स्त्री शक्ती फाउंडेशन पुणे संचालित आध्यात्मिक गजानन बालसंस्कार केंद्रातर्फे वर्षभर ऑनलाईन ऑफलाईन स्पर्धेचे आयोजन करीत असून या स्पर्धांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून विविध मुलं मुली सहभागी होऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचे कार्य निरंतर स्त्री शक्ती फाउंडेशन संचालित आध्यात्मिक गजानन बाल संस्कार केंद्रातर्फे केले जाते. तसेच या संस्थेतर्फे योग शिक्षण, योग शिबिर, आरोग्य शिबिर, अध्यात्म शिबिर व सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रम करीत असून स्त्री शक्ती फाउंडेशनच्या ह्या कार्याचा लाभ शेकडो महिला पुणे व महाराष्ट्रभर ऑनलाईन ऑफलाईनच्या माध्यमातून स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष सौ अर्चनाताई सोनार योगगुरू यांचे नेतृत्वात घेत असतात. दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यात मुलांचे कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांना पारितोषिक देऊन सन्मानित केले जाते. हा सन्मान सोहळा दरवर्षी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित केला जातो. दरवर्षी या सोहळ्यात शेकडो महिला व विजेते मुलं मुली संपूर्ण महाराष्ट्रातून सहभागी होत असतात. या वर्षी सुद्धा महिला सशक्तीकरण आणि त्यांच्या अमूल्य योगदानाचा गौरव करण्याच्या उद्देशाने स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने हा विशेष कार्यक्रम जागतिक महिलाच्या दिनानिमित्त आयोजित करण्यात आला आहे. आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून समाजातील कर्तृत्ववान व आध्यात्मिक महिला, लहान मुले यांचा सन्मान करण्यास सहकार्य करण्याचे आवाहन कार्यक्रमाच्या आयोजक सौ अर्चनाताई ईश्वर सोनार यांनी केले असून हा कार्यक्रम दिनांक 15 मार्च 2025 रोजी दुपारी 3 ते 5, स्थळ sector number 18, community hall, Shivaji park, Vitthal Rukmini मंदिराच्या शेजारी, थर्मॅक्स चौकाजवळ, पिंपरी चिंचवड, पुणे येथे आयोजित केला असून कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सौ उमाताई गिरीश खापरे, विधान परिषद आमदार, महाराष्ट्र राज्य, श्री महादेव दादा किसन लांडगे, आमदार, भोसरी विधानसभा. मुख्य अतिथी श्री दिनेश येवले, मुख्य संपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता, नागपूर. श्री आत्मारामजी ढेकळे, मुक्त पत्रकार, सहसंपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता, पुणे.
हे राहणार असून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आमच्यासाठी सन्माननीय बाब असेल. आपण या सोहळ्याचा एक भाग बनून हा दिवस अधिक प्रेरणादायी बनवावा, असे आवाहन ऋग्वेद सुवर्ण वार्तावर सौ अर्चनाताई ईश्वर सेठ सोनार, योगगुरू, संस्थापक अध्यक्ष, स्त्री शक्ती फाउंडेशन पुणे, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष, संत नरहरी युवा फाउंडेशन ABSS VSS Delhi संस्था, श्री आशिष पद्माकर शेठ बागुल, उपाध्यक्ष, सोनेरी ग्रुप पुणे, संत नरहरी युवा फाउंडेशन ABSS VSS Delhi संस्था यांनी केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.